पाचोरा शहरातील भडगाव रोडवरील बुलढाणा अर्बन गोडाऊन समोर मालवाहतूक मोठ्या वाहनांचा तिहेरी अपघात घडल्याची घटना आज दिनांक चार ऑक्टोबर शुक्रवार रोजी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली आहे. पाचोरा भडगाव दरम्यान निर्मल सीटच्या अलीकडील बुलढाणा अर्बन गोडाऊनच्या समोर भडगाव रोडवर पाचोराच्या दिशेकडून भडगावच्या दिशेकडे गॅस हंडींच्या रिकाम्या टाक्या भरलेले जड वाहन जात असताना भडगावच्या दिशेकडून पाचोऱ्याच्या दिशेकडे येणारे मालवाहतूक वाहन हे दोघेही समोरासमोर धडकले. त्यात तिसरे मालवाहतूक वाहन हे देखील आदळले गेल्याची चर्चा आहे आणि हा तिहेरी भीषण अपघात घडला असून यात दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना पाचोराकडील रुग्णालयाकडे रवाना करण्यात आले आहे. गॅस हंडींनी भरलेले वाहन यात पलटी झाल्याने गॅस हंडींच्या रिकाम्या टाक्या या वाहनाखाली पडून रस्त्यावर त्या सर्वत्र विखरल्या गेल्या. त्यामुळे मोठी ट्रॅफिक या ठिकाणी जाम झाली असून पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस वाहन व रुग्णवाहिका तात्काळ घटनास्थळी पोहोचल्याने जखमींना उपचारासाठी पाचोऱ्याच्या दिशेकडे रवाना करण्यात आले असून ट्रॅफिक मोकळी करण्याचे काम पोलीस करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.